पुण्यातील गुंड गजा मारणेला रील्स बनवणं पडलं महागात, पोहोचला थेट पोलीस ठाण्यात. रील्स बनवून हवा करणे, सोशल मीडियातून लोकांपर्यंत पोहोचणे किंवा रील्सच्या माध्यमातून लोकांना आकर्षित करण्याचा प्रयत्न सध्या सर्रास केला जातोय. अनेकदा वाढदिवसाचे किंवा मिरवणुकीचे एखाद्या कार्यक्रमाचे रील्स बनवताना हाती कोयता, तलवार किंवा इतर शस्त्रे घेऊन दहशत माजवण्याचा प्रयत्न काही समाजकंटकांकडून केला जातो. मात्र आता चक्क पुण्यातील गुंड गजा मारणेचा एका व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल झालेला आहे. त्या रील्समुळे गजा मारणे चांगलाच अडचणीत आला असून पुणे पोलिसांनी त्याच्यावर कारवाई केली आहे. गेल्या चार तासांपासून पुण्यातील गुन्हे शाखेच्या कार्यालयात गजा मारणेची झाडाझडती सुरू आहे. तसेच त्याच्या सोशल मीडिया अकाउंटचा तपास केला जात आहे. पुण्यातील कुख्यात गुंड गजा मारणेला रील्स बनवणं चांगलंच महागात पडलंय. पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेकडून गेल्या चार तासांपासून गजा मारणेची गुन्हा शाखेच्या कार्यालयात झाडाझडती घेण्यात आली. गजा मारणेच्या नावानं जी एम बॉईज नावाचं इन्स्टा अकाउंट आहे. या अकाउंटवर गजा मारणेचे साथीदार गजा मारणेचा उल्लेख करताना डॉन भाई अशा प्रकारे उल्लेख असलेले रील्स टाकत असतात. या रील्सचा परिणाम तरुण पिढीवर होऊन ती गुन्हेगारीकडे आकर्षित होत असल्याचं सांगत पोलिसांनी ही कारवाई केली आहे. काही दिवसांपूर्वी दहीहंडीच्या दिवशी मंत्री चंद्रकांत पाटील यांची गजानन मारणे यांनी भेट घेतल्याचे रील्स असेच व्हायरल झाले होते. त्यानंतर पोलिसांनी गजानन मारणेला गुन्हे शाखेच्या कार्यालयात चौकशीसाठी बोलावलं. गजानन मारणे हा टिपू पठाण नावाच्या साथीदाराच्या माध्यमातून इंस्टाग्रामवर व्हिडिओ शेअर करतो. तरुण पिढीवर या व्हिडिओचा मोठा परिणाम होत असल्याचं पोलिसांचं निरीक्षण आहे आणि त्यामुळे गजानन मारणेसह टिपू पठाणला देखील गुन्हे शाखेच्या कार्यालयात बोलवण्यात आलं आहे. दरम्यान पुण्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी आयुक्तपदाची जबाबदारी स्वीकारल्यानंतर दुसऱ्या दिवशी शहरातील नामचीन गुंडांची पोलिसांकडून धिंड देखील काढण्यात आली होती. यामध्ये गजानन मारणेचा देखील समावेश होता. त्यानंतर काही दिवस शांत राहिलेला गजानन मारणे सोशल मीडियावर पुन्हा सक्रिय झालाय आणि त्यामुळे पोलिसांकडून गजा मारणेवर करडी नजर ठेवली जात असून त्याच्या सोशल मीडिया अकाउंटवर पोलिसांचं लक्ष आहे. Bureau report, S B N Marathi, Pune.